तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे.
भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पंढरकरांच्या मैदानातील गट क्रमांक 21 सुटला.
आपला चाहत्यांची जोडी आहे पिस्टन 22 11 आणि तेजा सुपतीला असतात तेजाच पिस्टन 22 11.
21 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
सुंदर असे गाडी पळते.
सुंदर अशी लढत घेतलेली आहे.
घरचा साज पळतोय, सगळ्या ब्लॅकचा साज त्याला लढत घेतोय.
सुंदर असा निकाल घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते 22-11 22-11ची.
घरचा साज पिस्टन आणि पिस्टनचं निर्वाद वर्चस्व.
घ्या 23 लावून घ्या.
गड क्रमांक 21 चा निकाल. गड क्रमांक 21 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या पुण्याचा रणमशीन सनेड्यावर उरुळीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. घरचा साज पाला. सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे.